ती लोकल आणि मी या सिरीजमधली पुढची गोष्ट आहे. ती सुद्धा माणूसच होती. ही लोकलमध्ये भेटलेली एक व्यक्ती आहे, त्याबद्दल मी तुम्हाला सांगते आज. टायटल आहे ती सुद्धा माणूसच होती. सकाळी 8:15ची विरार फास्ट लोकल थेट चर्चगेटकडे निघाली होती. विरार स्टेशनच्या फलाटावर मी उभी होते. ऑफिसला जायची रोजची धावपळ, पण त्या दिवशी काहीतरी वेगळं होतं. वातावरण शांत नव्हतं, गर्दी होती, पण माझ्या मनात एक विचित्र शांतता. लोकल आली, धावपळ झाली आणि मी कशीबशी महिलांच्या डब्यात चढले. माई 2 रुपये टाका, माई दोन दुवा देईन, एक आवाज कानावर पडला. आवाज ओळखीचाच होता. अशा आवाजांना आपण गृहीत धरतो. दर काही दिवसांनी कोणीतरी तृतीयपंथी व्यक्ती डब्यात येते, दुवा देते आणि आपल्याकडून 2 रुपये घेत पुढे जाते. आज पण तसंच काहीसं वाटलं. पण हा आवाज जरा वेगळा होता. त्यात एक गडद वेदना होती. आवाज मागे वळून पाहिलं तर एक साडी नेसलेली, डोक्यावर लांब केस गुंडाळलेली, थोडासा मेकअप केलेली तृतीयपंथी व्यक्ती होती. पण चेहरा काहीतरी वेगळंच बोलत होता. ती प्रत्येक महिलेकडे एक एक करून पाहत होती आणि नम्रतेनं बोलत होती, मी गाणं गाणार नाही, शिव्या देणार नाही, फक्त ऐका, एक क्षण बस, एक क्षण. सगळे थबकले. मोबाईलवरची बोटं थांबली. काहींनी तोंड वाकडं केलं, काहींनी चेहरा दुसरीकडे वळवला. ती म्हणाली, माझं नाव माधुरी आहे, पण माझा जन्म झालेला तो एका मुलाच्या शरीरात. माझ्या आईबाबांनी माझं नाव ठेवलेलं मयूर, पण मला ते नाव कधीच आपलंसं वाटलं नाही. तिचा आवाज हलत होता, पण डोळ्यात पाणी नव्हतं, कारण ती रडून थकली होती बहुतेक. लहानपणी मला बाहुल्या खेळायला आवडायचं, आईला मदत करायला आवडायचं, पण बाबा म्हणायचे, हे काय बायकांसारखं वागतोस. शाळेत मित्र हसायचे, हिजडा हिजडा. मला तेव्हा काय कळायचं नाही. मी फक्त वेगळा होतो. एक क्षण थांबून ती म्हणाली, मला प्रेम झालं होतं एका मित्रावर, पण त्याला सांगितल्यावर त्याने मला ढकलून दिलं. म्हणाला, तू राक्षस आहेस. मी त्या रात्री रेल्वेच्या रुळाजवळ बसून होते. पण अचानक एक म्हातारी आली आणि म्हणाली, तू असा मरणार नाहीस, तू लढ. तिच्यामुळे जगलो.
तू लढ, तिच्यामुळे जगलो मी. आज इथे तुमच्यासमोर आहे. डब्यात अजूनही शांतता होती. मोबाईल बंद झाले. नजरा फक्त तिच्यावर होत्या, फक्त तिच्यावर होत्या. माधुरी थोडं हसली, पण ते हसूही काळजावर जखम ठेवून गेलं. मी लोकलमध्ये येते कारण माझं आयुष्य दुसरीकडे कुणी ऐकत नाही. तुम्हीही मला शिव्या देणारी, डोळे मारणारी समजता, पण मी फक्त एक माणूस आहे. माणूस म्हणून जगायचं स्वप्न बघणारी. ती पुढे आली माझ्याजवळ. मी तिच्याकडे बघतच होते. तिचे डोळे माझ्या डोळ्यात. ताई, तुझं लग्न झालंय का? तिनं विचारलं. हो, मी उत्तर दिलं, थोडं ओशाळलेपणानं. माझं पण स्वप्न होतं तसं घर असावं, प्रेम करणारा असावा, मुलं असावीत, पण माझ्यासाठी नात्यांची मातीच झाली. माझं शरीर, माझं अस्तित्व समाजासाठी एक जोक आहे. प्रेम मिळालं, पण खोटं शरीरासाठी, मनासाठी कधीच नाही. तिचा स्वर कंपत होता. एव्हाना काही महिला हळूच डोळे पुसत होत्या. माझ्या शेजारी बसलेली एक म्हातारी बाई तिला म्हणाली, बाळा बस इकडे, थोडा दम घे. माधुरी अवाक झाली. डब्यातल्या कुणी तिला बाळा म्हटलं होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी आलं होतं, पण थांबू शकत नव्हती. ती त्या आजी शेजारी बसली. आजीने तिचा हातात हात घेतला. मी विचारलं, माधुरी, तू काही काम का करत नाहीस गं? करायचं होतं ग्रॅज्युएशन. ग्रॅज्युएट आहे मी, पण तिथं माझा मेकअप बघतात, चालणं बघतात. रेझ्युमे नाही, शरीर दिसतं त्यांना. आणि मग हसतात, नोकरी नाही मिळाली म्हणून भीक मागणं पत्करलं, पण आत्मसन्मान नाही गमावला. एवढ्यात डब्यात एक 12-13 वर्षांची मुलगी आईजवळ खुटखुटली आणि आईला म्हणाली, आई, ही मावशी खरंच खूप छान बोलते. ते ऐकून माधुरीचं मन विरघळलं. धन्यवाद बाळा, हेच माझं काम आहे, लोकांच्या मनात थोडं माणूसपण जागवणं. लोकल दादरला आली. ती उठली. तिच्या डोळ्यात एक आशा होती की आजच्या डब्यात तिला माणूस म्हणून ओळख मिळाली. ती निघणार होती, पण थांबून म्हणाली, माझ्याजवळ पैसे मागायला आले नाही, फक्त एवढंच मागते, तुमच्या वेळी अशी कुणी भेटली तर तिला अरे ए म्हणायच्या ऐवजी तिचं नाव विचारायचं आणि तिच्या डोळ्यात एकदा डोकवायचं. कदाचित तिथे तुझं दुःख सापडेल. डब्यात टाळ्या वाजल्या नाहीत, पण डोळ्यातले अश्रू ते तिचं स्वागत होतं.
माधुरी उतरली, ती गेली, पण तिचं अस्तित्व त्या डब्यात शिल्लक राहिलं. माधुरी उतरून गेली, पण ती शांतता ती डब्यात अजून होती. माझ्या मनात मात्र वादळ उसळलेलं. तिच्या शब्दांनी काहीतरी हलवलं होतं की जे वर्षानुवर्ष बंद दरवाजामागे दडलेलं होतं. त्या दिवसानंतर मला ती आठवायची रोज, प्रत्येक प्रवासात. कधी दादर स्टेशनवर, कधी चर्चगेटच्या फुटओव्हर ब्रिजवर ती दिसायची आणि मी तिच्यापाशी जायचं धाडस मात्र कधीच करू शकले नव्हते. एक दिवस अचानक मी चर्चगेटच्या बाहेर एका कोपऱ्यावर तिला पाहिलं. ती एक छोटंसं पोस्टर लावत होती, हिजडा नाही, माणूस आहे. त्यात तिनं तिच्या हातांनी रंगवलेली एक छोट्याशा मुलीची आकृती होती आणि खालचं वाक्य होतं, माझं अस्तित्व नाकारणं सोपं आहे, पण माझ्या भावना नाही. मी त्या दिवशी थांबले. तिला हळूच आवाज दिला, माधुरी. ती हसून माझ्याकडे बघितलं तिने. कशी वाटली गोष्ट सांगा.